एका साध्या रीलमुळे सध्या सोशल मीडियावर वादाचा भडका उडला आहे आणि त्यामध्ये अडकलेले मराठमोळे क्रिएटर अथर्व सुदामे. अथर्व सुदामे यांनी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर एक रील व्हिडिओ शेअर केला होता. त्यात त्यांनी एका मुस्लिम बांधव मूर्तिकाराकडून गणेश मूर्ती घेतल्याचे आणि त्याचा संवाद सोशल मीडिया संदेश म्हणून वापरला. नेमकं प्रकरण काय, तर चला जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, तुमचं आमच्या नव्या कोऱ्या चॅनलवर स्वागत आहे. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अथर्व सुदामे यांनी एक व्हिडिओ बनवला. त्यामध्ये त्याने एक मुस्लिम मूर्तिकार दाखवला आहे. अथर्व स्वतः भाविक म्हणून त्यांच्याकडे जाऊन मूर्ती घेत असल्याचे दाखवले. त्यावेळी मूर्तिकाराचा मुलगा अब्बू अशी एक हाक मारतो आणि तिथे येतो. तेवढ्यात अथर्व सुदामे आणि तो मूर्तिकार एकमेकाकडे पाहतात. तेवढ्यात मूर्तिकार अथर्वला सांगतो की तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पुढे जाऊन मूर्ती पाहू शकता. मूर्तिकाराला वाटतंय की अथर्व सुदामे मूर्ती खरेदी करेल की नाही, पण अथर्व सुदामे त्यांच्याकडून मूर्ती घ्यायची आहे असं मूर्तिकाराला सांगतो. अथर्व सुदामे मूर्तिकाराशी बोलताना म्हणतो की माझे वडील सांगतात की आपण साखर व्हावं जी खीरही बनवतो आणि शिरकुर्माही, तसेच आपण वीट व्हावं जी देवळातही लावली जाते आणि मशिदीत देखील, असा संवाद या रीलमध्ये शेवटी आहे. दरम्यान हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सोशल मीडियावर जोरदार प्रतिक्रिया सुरू झाल्या. या व्हिडिओवर सुदामे याला ट्रोल करण्यात आले आणि काही वेळानंतर सुदामे यांनी हा व्हिडिओ डिलीट केला. ब्राह्मण महासंघाचे पदाधिकारी यांनी या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. अथर्व सुदामेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे, त्यामध्ये तो हिंदू मुस्लिम ऐक्याची काहीतरी अक्कल शिकवतोय. आमचं एवढंच म्हणणं आहे की तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, यापेक्षा वेगळ्या काही अभ्यास नसलेल्या गोष्टीत पडू नकोस, असा सल्लाही त्यांनी दिला. त्याच्या समर्थनार्थ महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे डॉक्टर हमीद दाभोलकर यांनी एक असहिष्णुतेचे संकेत असल्याचे म्हटले आणि ज्यामधून सामाजिक एकात्मतेचे संदेश प्रवृत्त होतो. त्यासोबतच NCP नेते रोहित पवार यांनी सुदामे यांना खुल्ला पाठिंबा दिला. त्यांनी प्रश्न उपस्थित केला, या व्हिडिओत काय चुकीचं आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी स्पष्ट करावं अशी मागणी देखील केली. त्यासोबत ॲडव्होकेट असीम सरोदर यांचं मत होतं की अथर्व सुदामेने घाबरून व्हिडिओ डिलीट केला हे योग्य वाटत नाही. अथर्वबाबत अनेक लोक विविध मते मांडतात. त्याच्या व्हिडिओतील विनोदाच्या दर्जाबद्दल बोलले जाते, पण त्याने सातत्याने रील्स तयार केलेत. स्पर्धेच्या युगात त्याने स्वतःचा एक मार्ग तयार केला आहे, त्याचे कौतुक करायला पाहिजे. काही विनोद अनेकांना उथळ, पानसट, निरर्थक वाटत असतील, पण ते अश्लील नव्हते. कधी उथळ, गंभीर, गमतीशीर, विचारप्रवर्तक, तर कधी एखादा विषय नेमकेपणाने हाताळला जातो तेव्हा धमक्या देणाऱ्यांना घाबरून अथर्वने त्याचा अत्यंत सुंदर आणि सामाजिकता, बंधुभाव आणि प्रेम जपण्याचे आव्हान करणारा व्हिडिओ डिलीट करणे म्हणजे मला चिंताजनक वाटते, अशी चिंता वकील असीम सरोदे यांनी व्यक्त केली. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे टुक्कर हल्ले ठामपणे परतून लावता आले पाहिजेत, तेवढ्यासाठी मी अथर्व सोबत आहेत. राज ठाकरे साहेबांनी अथर्वचे जाहीर कौतुक केले होते. तेव्हापासून अथर्वने अधिक जबाबदारीने अनेक विषय हाताळले असे सुद्धा दिसते.
एक उत्तम व्यंगचित्रकाराने दिलेल्या कौतुकाच्या शब्दांनी अथर्वला प्रोत्साहन मिळाले. पण आता काही सुमार धर्मवादी अथर्वला धमक्या देत असताना राज ठाकरे साहेबांनी व मनसेने अथर्वाच्या सोबत उभे राहावे असे माझे राजसाहेबांसोबत बोलणे झाले. अथर्वने तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करावा, कोण काय करते ते बघूया, असं असीम सरोदे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. या प्रकरणी ट्विटर आणि इंस्टाग्रामवर सुरू असलेल्या प्रतिक्रियेच्या ट्रोलिंगच्या पार्श्वभूमीवर अथर्व सुदामे यांनी तो व्हिडिओ डिलीट केला आणि माफीचा एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यात त्यांनी स्पष्ट केलं, माझा कोणताही हेतू नव्हता, जर कुणाच्या भावना दुखवल्या असेल तर त्यांची मी माफी मागतो, असा त्यांचा संदेश होता. एक बंधुता एक्याच्या व्हिडिओवर इतका विरोध का, असा प्रश्न पडतो. आपण प्रेम आणि समजूतदारपणाने वागणार की अंध आक्रमकतेने? तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच मुद्द्यावर अपडेट राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.